MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
S T stand रिक्षा स्टॉप अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप साहेब खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी विष्णुभाऊ जाधव यांची जयंती उत्सव अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली व शिव शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष अमित आप्पा धडे यांचा MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांत सहसंपादकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवर सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संस्थापक अध्यक्ष आतिशजी शिंदे, ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महाराष्ट्र राज्याचे महासचिव मच्छिंद्रजी कांबळे साहेब, एस एस ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विश्वासांना शिंदे, विजूदादा पवार, चांदसाब मुजावर, तानाजी मसलखांब, दिनकर जगदाळे, राजू काळे, सन्नी बाबा माने, बाबा गायकवाड, किरसुअण्णा निकंबे, राष्ट्रवादी रिक्षा सेलचे अध्यक्ष महिपती पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न करण्यात आले. त्यावेळी रिक्षा संघटना S T stand रिक्षा स्टॉप मित्र परिवार तसेच अमित आप्पा धडे मित्र परिवार सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटना उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.